शहरातल्या जुन्या शहरातील रस्त्यांनी आणि गल्ल्यांनी परत परतांच्या आठवणींची सावली सोडत आहे. त्या सावल्यांमध्ये एक जुनी महाविद्यालयीन इमारत उभी आहे. भिंती फाटल्यासारख्या कथांनी भरलेल्या. त्यांच्या उंच दालनात आणि शिखरावरील घड्याळांच्या टिकटिक विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना गोंगाट आजही असाच ऐकतो. त्या महाविद्यालयात शिकत होता अक्षय. त्याचे आयुष्य म्हणजे शब्द आणि शांत चपळ मन. त्याला आवडत होते पुस्तकातील शब्दांमध्ये हरवून जाणे आणि रोजच्या छोट्या क्षणांमधून महत्त्व उचलून आणणे. अक्षय जरा अंतर्मुख होता. तो जिथे जायचा तिथे मन शांत ठेवायचा आणि जगण्याच्या छोट्या गोष्टींकडे तब्येत देत त्यांच्यातून कथा काढायचा. आणि त्या इमारतीच्या दुसऱ्या बाजूला, त्या काळोखात चमकणाऱ्या एका खिडकीखाली नवागंतुने प्रवेश करणारी होती ईशा. तेजस्वी आणि उतावीळ, नाटक आणि गाण्यात पारंगत. ती जिथे गेली तिथे रंग भरायचा. तिचा आवाज जणू हवेतून घर करायचा. तिचे स्वप्न मोठे होते. रंगभूमीवर उभी राहून स्वतःच नाटक आणि गाण्यांनी लोकांमध्ये भाव उभी करायचं. ती महाविद्यालयात फर्स्ट इयरमध्ये होती आणि अक्षयही तिथे शोध घेत होता. एकटेपणात स्वतःला ओळखायचा, पण त्या ओळखीमध्ये काहीतरी कमी वाटायचं. आणि नंतर एक सकाळ आली, ज्या सकाळी एक लॅबमध्ये बसून प्रोजेक्टसाठी काम करत असताना अक्षयची नजर गेली त्या खिडकीवर उभी असलेल्या मुलीकडे. त्या नजरेत एक बीट लाईट होती, एक हलकी उत्सुकता आणि थोडीशी अभिमानाची झळ. ईशाने त्याला पाहिलं आणि हसत हसत तिने त्याच्याकडे काही शब्द फेकले, "तुला देखील हीच प्रोजेक्टची फाईल सापडेल का?" आणि अक्षयने हळूच हसत सांगितले, "मला वाटतं आपण एकमेकांच्या कामात उपयोगी पडू शकतो." आणि त्या एका सामान्य वाक्याने त्यांचा प्रवास निघाला. सुरुवातीला ते फक्त सहपाठी होते. पुस्तकं वाटून घेणे, ग्रंथालयात एकाच टेबलवर अभ्यास करणे आणि प्रोजेक्टच्या तांत्रिक बाबींमध्ये एकमेकांना मदत करणे. पण त्यांच्या संवादात काहीतरी वेगळं होतं. अक्षयच्या शांततेतून ईशाला एक वेगळा आधार मिळाला आणि ईशाच्या उघड्या, अग्रेसर स्वभावातून अक्षयच्या आतल्या भावनांना आवाज मिळाला. दिवस बदलले, प्रोजेक्टच्या मुदत जवळ आली आणि त्या काळातल्या त्या रात्रीच्या तासात दोघांनी खूप काही बोललं. स्वप्न, भीती आणि त्या शहरातल्याच त्यांच्या भावनांबद्दल गुप्त आशा, इच्छा सांगायची. "तुला जेव्हा ऐकतो, मला वाटतं की तू सगळं इतक्या सखोलपणे पाहतोस. कितीतरी गोष्टी जे लोकांना दिसत नाहीत, मी तुम्हाला दिसतात." आणि अक्षय म्हणायचा, "माझ्यासाठी शब्द सुख देतात. शब्दांमधून जीवन उलगडते." दिवाळीप्रमाणे त्यांच्या मैत्रीत उजळ सुरू झालं आणि नंतर त्यांच्या मैत्रीत हळूहळू प्रेमाची झाडे रुजली. त्यांनी कॉलेजमधल्या दिवसात एकत्र खूप प्रयोग केले. ईशाचा रंगमंचावरचा प्रयोग आणि अक्षयच्या छोट्या लेखनातला अचानक स्पष्टपणे एकत्र जुळला. एकदा महाविद्यालयाच्या वार्षिक सत्राच्या रात्री ईशाने मुख्य नाट्यभूमिकेत अभिनय केला. ती सारी भूमिका इतकी प्रामाणिक आणि इतकी उडालेली होती की सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यावेळी कुणालाही वाटलं नाही की ती फक्त कॉलेजची मुलगी आहे. ती त्या रात्रीच्या सावलीत एक कलाकार बनली होती. नाटक संपल्यावर मंद प्रकाशात अक्षय कानावर तिच्या शब्द आणि नाट्याची खोली अनुभवत त्याच्या हृदयात अचानक एक वेगळाच जीव जागा झाला. त्यानंतर त्याने तिला पुराव्यांमध्ये साथ दिली. ती त्याच्या लेखनावर आणि तो तिच्या अभिनयावर समजुतीची छाया टाकत राहिला. काळ पुढे निघत गेला, परंतु त्यांच्या आयुष्यात प्रत्येक दिवस हे क्षण नवे काहीतरी शिकवत गेले. अक्षयने ईशाला तिच्या आवाजाची पातळी समजावून सांगितली आणि ईशाने त्याला त्याच्या शब्दांच्या वापरात जरा अधिक रंग भरण्यास शिकवलं. आणि एक सुमार मध्यरात्रीच्या दोघांच्या एका सहलीवर, जिथे शहराच्या सीमा थोडी दूर होऊन रेशाडोरा नदीकडे पसरली, तिथे दोघे बसून तारकांकडे पाहत त्यांनी एकमेकांसमोर आपले मन उघडले. ईशाने हळूहळू जरी म्हटले, "मला वाटतंय तू आणि मी एकत्र असलो तर माझ्या मोठ्या स्वप्नांना पंख लागू शकतील." आणि अक्षयने उत्तर दिलं, "मी तुझ्याबरोबर आहे, पण मला भीती वाटते की माझी साधेपणं तुझ्या मोठ्या स्वप्नांसमोर कमी पडतील." आणि त्यावेळी त्यांनी शपथ घेतली नाही, पण काहीतरी मनात ठरवलं. एकमेकांच्या स्वप्नांना साथ देण्याची जाणीव. मात्र आयुष्यातील गोष्टी नेहमी सारख्या रांगेत येत होत्या नाहीत. कॉलेज संपण्याची वेळ जवळ आली आणि त्यांच्या वाटा वेगळ्या दिशांनी निघू लागल्या. ईशाला नाट्यक्षेत्रात पुढे जाण्याची एका प्रतिष्ठित थिएटर वर्कशॉपची संधी मिळाली. तिला त्यासाठी शहराच्या दुसऱ्या छोरावर जावे लागले आणि त्या अभ्यासक्रमात ती पूर्णपणे देऊ लागले. अक्षयने आपल्या लेखनाच्या संधीसाठी एका लहान प्रकाशनात पार्ट टाईम काम स्वीकारले. तो दिवसभर काम करीत आणि रात्री कथा लिहीत असे. दूर अंतराची सुरुवात झाली. फोनवरची गप्पा कमी पडली. भेटी कमी झाल्या आणि त्या जुन्या कॉलेजच्या दिव्यातील एक शांत स्मरण फक्त आठवणीतच थिरकू लागलं. परंतु दोघांनी एकमेकांना पाठिंबा ज्ञापित ठेवला. लेखी संदेश, पत्र आणि कधी कधी भेटी या छोट्या गोष्टींनी त्यांच्या नात्याला टिकवून ठेवले. परंतु जीवनाच्या दबावात काही वेळा साधे संवादही तुटले. ईशाने मोठ्या नाटकात स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाच, पण त्याचबरोबर तिच्या आईवडिलांच्या आशा आणि आर्थिक जबाबदाऱ्या तिच्या मागे होत्या. अक्षयने त्याचवेळी त्यांच्या घरातल्या गरजा सांभाळायच्या. त्या दोघांच्या वाटा जरी वेगवान असल्या तरी त्यांच्या आठवणींचा धागा घट्ट होता. आणि काही वर्षांनी जिथे त्यांची वाट मुकली तिथे पावसाळी एक दिवस आला. अक्षयचे काही लेख प्रसिद्ध व्हायला लागले आणि त्याला त्याच्या लेखनात मान मिळाला. ईशाने एका थिएटर प्रक्षेपणात एक छोटी परंतु महत्त्वाची भूमिका केली. त्यांनी ठरवलं की एक छोटा साजरा करूया. एकत्र बसून ज्या मार्गांनी ते आले त्यांचं स्मरण करूयात. निसर्गाने देखील त्यांना एक वेगळा सामना दिला. महाविद्यालयाच्या जुन्या मैदानावर त्या रात्री एक उभारीची संध्याकाळ झाली आणि त्यांनी पुन्हा तिथे बसून आठवणींचे तुकडे एकत्र कराले. परंतु जीवनाने त्यांना अजून एक कठीण वळण दिलं. अक्षयच्या वडिलांच्या तब्येतीचा दिवस सरसावला.
त्याला घरात अधिक वेळ द्यावा लागला आणि त्याच्या कामात जास्त भर घातला. त्याच्या मनात एक शंका येऊ लागली, मी इतका व्यस्त होऊन ईशाला हरवतो आहे का? तिथेच ईशा तिच्या पुढील नाटकासाठी विदेशात एका वर्षाच्या ट्रेनिंगला जाऊन येण्याची ऑफर स्वीकारली. तिच्यासाठी ही संधी खूप मोठी होती. तिच्या कलेसाठी एक पायरी लागली तर तिचं नाव आणि काम ओळखलं जाईल. परंतु तो निर्णय त्याच्या आणि ईशाच्या नात्यासाठी धोकादायक ठरला. त्यांनी एकमताने विचार केला. त्यांच्या प्रेमाच्या ओढीने त्यांना एकमेकांना मुक्त ठेवायला सांगितलं. "तू जा, तुझे स्वप्न मोठे आहेत. मी तुला थांबवणार नाही," ईशाने म्हटले. अक्षयने हळू म्हणाले, "मी माझ्या मनाच्या तुला सोडून कुठं नाही. पण तू जशी हवीस तशी जग." आणि निघण्यापूर्वी त्यांनी एकमेकांना दिली ती छोटीशी चिठ्ठी. अक्षयने लिहिलेले काही शब्द आणि ईशाने दिलेली एक गोड हसू. ईशा परदेशात गेली आणि अक्षयने आपल्या लेखनात तीच आठवण जतन करायला सुरुवात केली. सुरुवातीला सगळं छान सुरू झालं. दररोज फोन, संदेश आणि कधीकधी व्हिडिओ कॉल. पण जसे जसे दिवस गेले तशाच वेळापत्रकाने त्यांची वेळ कमी केला. अंतर वाढलं आणि एक वेळ अशी आली की बॉर्डर क्रॉस, वेळेचा फरक आणि त्यांच्या व्यस्ततेने त्यांना वेगळं वगळायला सुरुवात केली. ईशाने आपली कला पुढे नेली, परंतु तिला कधीकधी वाताहत वाटायची. ती हळूहळू ओळखली जाऊ लागली. लोकांच्या अपेक्षा वाढल्या आणि तिला जास्त वेळ देणं कठीण झालं. अक्षयने पण घरात मोठी जबाबदारी स्वीकारली आणि प्रकाशनात त्याला नवीन आव्हाने मिळाली. त्याने त्या आव्हानांना सामोरे जाऊन स्वतःला धडपडत पाहिलं. पण त्या धडपडीमध्ये त्याने एक गोष्ट कमी केली, तो ईशाला पुरेसा वेळा संपर्क साधत नव्हता. अशा परिस्थितीत दोघांमध्ये गुप्त तक्रार आणि गैरसमज निर्मितीला सुरुवात झाली. ईशाला वाटलं की अक्षय अचानक थंड झाला आहे. अक्षयला वाटलं की ईशा आता इतकी व्यस्त आहे की त्याला पुन्हा एकत्र वाटण्यासाठी वेळच नसेल. एकदा मोठ्या आणीबाणीच्या वेळेस, जेव्हा अक्षयच्या वडिलांचा आजार गंभीर झाला, तो ईशाला फोन करून म्हणाला, "मला तुझी गरज आहे." पण त्यावेळी ईशा एका महत्त्वाच्या कार्यशाळेत होती आणि तिचं परत येणं शक्य नव्हतं. अक्षयची अपेक्षा उच्च होती आणि हळूहळू त्या अपेक्षांच्या अपूर्ततेने दोघांमध्ये थंडी वाढवली. एका मध्यरात्री अक्षयने मनातली सर्व गोष्ट तिला एका लांबलचक ईमेलमध्ये लिहिली. त्यात त्याने आपल्या वेदना, त्याच्या भीती आणि आयुष्यातील निर्णयांचे परिणाम सर्व मांडले. ईशाने उत्तर दिलं, परंतु त्या उत्तरात तिच्या व्यस्ततेचे अर्थ आणि त्याच्या अपेक्षा यांच्यात एक अंतर जाणवू देताच तो उत्तर अक्षयच्या मनाला अजून जास्त वेदना आणि गहिवरपणा निर्माण केला. विरहाला असे अनेक रूप असतात: नाट्यात्मक, शांत, थंड आणि कठोर. या त्यांच्या विरहाच्या छाया हळूहळू पसरू लागली. परंतु आयुष्याच्या वाटेवर काही क्षण असतात जे कोणताही संघर्ष मोडू शकतात. एका ठिकाणी ईशाने अचानक निर्णय घेतला की ती काही दिवसांसाठी शहरात परत येईल आणि त्यांनी ठरवलं की थोडा वेळ एकत्र घालवायचा. पण त्यावेळी एक कारण उद्भवले. अक्षयला एका महत्त्वाच्या प्रकाशनाच्या कारणास्तव शहराबाहेर जावं लागले आणि त्यांनी पुन्हा एकमेकांना भेटी अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्या. त्यामुळे त्यांच्या नात्याची एक शेवटची कसरत सुरू झाली. ते कधी भेटतील? त्यांनी एकमेकांना इतकं गहिरं प्रेम केलं होतं की त्यांच्या मनात एकमेकांशी जास्त खोल बोलण्याची इच्छा होती. पण जोडलेल्या दैनंदिन परिस्थितीने त्यांना वेगळं केलं.
काळाने त्यांना वेगळे नाते बनवायला भाग पाडले. एकमेकांना समजून घेण्याचं आणि जतन करण्याचं काम त्यांच्या आठवणींना मार्ग बदलला. काही वर्षांनी ज्या दिवशी ईशाच्या नावाने संडेच्या पानात एक लिंक आढळली की तिला एका मोठ्या रंगकामात मुख्य भूमिका सुटली आहे आणि अक्षयही एका मोठ्या साहित्यिक मेळाव्यात आपल्या पुस्तकासाठी बोलणार होता. त्या दिवशी त्यांनी ठरवलं की ते एकत्र येतील आणि शेवटच्या वेळेस एकमेकांना भेटून सर्व गोष्टी शांतपणे सांगतील. भेट झाली. ते एकमेकांना आपल्या आयुष्यातील अनुभवांची देवाणघेवाण केली. त्यांचे शब्द आता आधीप्रमाणे वेगळे नव्हते, पण प्रत्येक वाक्यात अनुभूती आणि स्वीकार होता. ईशाने अक्षयला हसून म्हटलं, "आपण ते संबंध न ठेवता जगलो तरी मी कधीच तुझ्यावर तिरस्कार करू शकत नाही." अक्षयचे उत्तर हळूच दिलं, "मीही नाही. आणि कदाचित या आठवणींनी आपल्याला अधिक माणूस बनवलं आहे." आणि त्यांनी एक छोटा वेळ एकत्र घालवला. त्यांचे हात एका छोट्या कॅफेतल्या टेबलावर स्पर्शले आणि त्यांनी त्या स्पर्शाला जास्त अर्थ न देत गप्पा सुरू ठेवली. त्यांनी शेवटी एकमेकांना दिलं वेगळं निरोप. त्यांनी संवादातून एक गोष्ट स्पष्ट झाली. त्यांच्या प्रेमात अजरामर आहे, परंतु त्यांच्या जीवनाच्या वेगळ्या वाटा आता त्यांना वेगळ्या दृष्टिकोनात आनंद देत आहेत. परत एकदा त्यांचे जीवन पुढे सरकले. ईशाच्या नाटकाने लोकांची मने जिंकली आणि तिचा कलात्मक अवदान ओळखला गेला. अक्षयचे लेखनही वाचकांच्या मनावर घर करायला लागले. ते दोघे यशस्वी झाले, परंतु त्यांच्या यशात एक शांत वेदना होती, जिचा आवाज त्यांना रात्री शांतपणे आठवणीऐवजी शब्द देत होता. शेवटी एका संध्याकाळी तिन्ही शहरातले दिवे कमी प्रकाश द्यायला लागले होते आणि आकाशात एक धीमे बादल दडलेले होते. अक्षय आणि ईशाने एक आखरी वेळा फोनवर शांतपणे बोलून ठरवले की त्यांचे नाते त्यांच्या आठवणींचे सुवर्ण दान आहे. ते स्वीकारले आणि त्या रात्री प्रत्येकजण त्यांच्या जगातल्या गोष्टींवर हसत आणि पण एक हलकी उदासी ठेवून झोपू लागला. जीवनाने दिलेल्या या परीक्षेत त्यांनी अगदी वेगळ्या प्रकारे एकमेकांना जपले. आता ते त्यांच्या शब्दांमध्ये आणि त्यांच्या कलेत जगत होते. आणि प्रत्येक वेळी जेव्हा कोणीतरी त्यांच्या नावाचा उल्लेख करतो, तेव्हा त्यांच्या हृदयात तो जुना प्रकाश उगवतो. ही कथा हळूच संपत नाही, ती असाच सतत स्मरण राहण्यासारखी आहे. एक प्रेम जे जुने झाले नाही, परंतु बदलले, पवित्र झाले आणि त्यांच्या हृदयाला एक नवीन आकार देत राहिले. आणि शेवटी त्या शहरातल्या जुन्या महाविद्यालयाच्या दालनातून आलेला आवाज इतका शुद्ध आहे की काही नाती आयुष्यभर आपल्याला आकार देतात. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.